मुंबईमध्ये काही ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. मुंबईसह ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. आज सकाळपासून मुंबईमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. गेले दोन दिवस देखील मुंबईमध्ये संततधार पाऊस पाहायला मिळतो आणि आज सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा आता अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईसोबतच ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सुद्धा आज अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला. मुंबईमध्ये गेल्या दोन तीन दिवसांपासून आपण पाऊस पाहा पडतोय पाहायला मिळतोय, संततधार पाऊस पाहायला मिळतो आणि आज सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. मुंबईसह ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. आज सकाळपासूनच मुंबईमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. तर मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा आज इशारा देण्यात आला. हवामान विभागाने हा अंदाज वर्तवलाय. मुंबईसोबतच ठाणे आणि पालघरमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. आज सकाळपासूनच त्यामुळे मुंबईमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
Zee चोवीस तास.